एकोणीसशे वीस नुसार बंजारा समाज बांधवांना अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षणाचा लाभ देण्यात यावा यासाठी ही अभूतपूर्व मोर्चा आज या ठिकाणी आला आहे या मोर्चेत अनेक मान्यवर आले त्या सर्वांची नावं घेऊन मी वेळ घालत नाही

आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहीत नसेल तरुण आमच्या बांधवांना माहीत नसेल देशाला स्वातंत्र्य मिळालं पण एक वर्षानंतर या मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळालं ते सतरा सप्टेंबरला आपण स्वातंत्र्य हो। मराठवाड्याचं मराठवाडा मुक्ती दिन म्हणून साजरा करतो कारण हा मराठवाडा निजामाचा आणि निजामकालीन कायदे संयुक्त महाराष्ट्र झाल्यानंतर मराठवाडा मुक्त झाल्यानंतर त्यातले काही कायदे महाराष्ट्र सरकारने बदलले त्या काळात पण आज मला आपल्याला एवढंच सांगायचं की मी महाराष्ट्र सरकारच्या आभार माने कुठल्याही गोष्टीचा विचार न करता महाराष्ट्रातल्या सर्व समाजाला न्याय देण्यासाठी आणि मराठवाड्यातल्या खासकर सर्व समाजाला न्याय देण्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू केली <पतुण> माननीय मुख्यमंत्र्यांचं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आभार मानन छाती ठोकून कारण ते आत्ता झालंय <पतुण> हे करत असताना जर हैदराबाद गॅजेटमध्ये इतर जातीला त्या गॅजेटप्रमाणे जर न्याय मिळत असेल तर आमच्या या बंजारा समाजाला सुद्धा एसटीचं आरक्षण देण्याबाबत राज्य सरकारने विचार करावा लागेल भले अभ्यास वर्ग बसवा समिती निर्माण करा समिती निर्माण करून या मराठवाड्यातल्या हैदराबाद गॅजेटप्रमाणे एसटीचं आरक्षण मिळण्यासाठी सरकार सुद्धा प्रयत्न करेल हाही या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो आज या समाजाला तेलंगणात एसटी राजस्थान राजस्थानात एसटी काळकुटे साहेब आम्ही सुद्धा एस टीच आहेत तिकडं बंजारो बंजारो हे सगळा विषय ना माझ्या <खेना। laughs> कर्नाटकमध्ये राजस्थानमध्ये आणि इतर अनेक राज्यांमध्ये या गोरमाटी समाजाला आय एस टीचं आरक्षण असेल महाराष्ट्र सरकार सुद्धा या बाबतीत विचार करेल आणि हा विचार करायला मी या ठिकाणी नक्कीच आपल्या सर्वांच्या सोबत आहे हा माझा व्यक्तिगत लढा माझ्या सरकार नशीबवान घ्यायचं राजे मंत्री असतो तर या मोर्चाला नसतं आज मंत्री निघून येतालो नशीब यासाठी या महाराष्ट्रातल्या छोट्याच्या छोट्या समाजाच्या आरक्षणापासून मराठा समाजाच्या धनगर समाजाच्या आणि वेगवेगळ्या समाजाच्या सुद्धा आणि आज पंजारा समाजाच्या सुद्धा लढाईला मला इथं उभं राहता येतं याच्यात नशी सरकारला विनंती करील हैदराबाद है गॅजेटमध्ये अनेक समाजाला अनेक वेगवेगळे आरक्षण आहेत ते आरक्षण असताना सुद्धा या ठिकाणी पूर्वीचे एसटी आपण नव्यानं होणारा एसटी याचा कसा वेळ घालायचा याचा अभ्यास घट करावा आणि लवकरात लवकर या ठिकाणी या बंजारा समाजाला संविधानाच्या चौकटीत राहून आपण हा लढा पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज पराष्ट्र झाला जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्यासोबत या बीड जिल्ह्याच्या वारी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत इथं आलेल्या अर्ध्या लोकांना मी नावाने ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे नाही म्हणून आज मी एवढाच सांगेल की लढा थांबणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा વિનંતી કરો નિર્ણય ઘે આગ્રહી રહ અંતિમ ટપ્પે લે ગાવા છો સદૈવ સોબત છું જય હિંદ